नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे इडली चटणी रेसिपी पाहणार आहोत. Idli अतिशय सॉफ्ट अशी आणि जाळीदार, अगदी ढोकळ्यासारखी फुगलेली आणि याबरोबर खोबऱ्याची चटणी सुद्धा आपण येथे बनवणार आहोत. शिवाय पीठ भिजवताना आपण यामध्ये काही घातलेलं नाही, तरी सुद्धा आपल्या इडलीला अतिशय सुंदर अशी जाळी येथे पडलेली आहे. हे पहा. उन्हाळा स्पेशल असल्यामुळं येथे आपण खास इडली चटणीमध्ये चिंच वापरलेले आहे आणि ही रेसिपी सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, तर नक्की पूर्ण पहा. तर येथे आपण इडलीसाठी सर्वप्रथम एक वाटी तांदूळ काढून घेतलेला आहे. हा रेशनचा तांदूळ आहे. एक वाटी तांदळासाठी अर्धा वाटी उडीद डाळ येथे घेतलेली आहे. आता आपल्याला तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. जितकं आपण जास्त पाण्याने धुणार तितका आपला तांदूळ स्वच्छ असा होणार आणि इडली सुद्धा छान अशी जाळीदार होणार. हे पहा, याच पद्धतीने आपल्याला तीन ते चार म्हणजे तांदळातून स्वच्छ पाणी निघेपर्यंत धुवून घ्यायचं आहे. म्हणजे तांदळावर जे स्टार्च केल्यासारखं असतं किंवा जे पिठासारखा भाग असतो तो सर्व निघून जातो आणि त्यामुळे आपली Idli अतिशय मऊसूद, जाळीदार आणि लुसलुशीत अशी बनते. शिवाय पांढरी शुभ्र होते. आता तुम्ही यामध्ये पाहू शकता अतिशय सुंदर पांढरे शुभ्र असे तांदूळ झालेले आहेत आणि पाणी सुद्धा पांढरे शुभ्र झालेले आहे. आता येथे डाळ धुताना आपल्याला फक्त दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची, म्हणजे कलर वगैरे केलेला असेल तर तो काढून घ्यायचा आहे. दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून झाल्यानंतर आपल्याला भिजवून घ्यायची. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला कमीत कमी चार ते सहा तास भिजवून घ्यायचा आहे. आता चार ते सहा तासानंतर येथे पहा आपली डाळ अतिशय सुंदर अशी भिजलेली आहे. आता यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं. त्यानंतर तांदूळ तर पहा अतिशय पांढरे शुभ्र असे झालेले आहे आणि शिवाय पाणी एकदम नितळ असं निघलेलं आहे. थोड्या वेळ यामधलं पाणी काढून घ्यायचं. आता इडलीचं पीठ आंबवण्यासाठी एक मोठं स्टीलचं भांडं घ्यायचं, ज्यामध्ये हे पीठ छान असं फुगेल. त्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये दोन ते अडीच चमचे फक्त आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे आणि मिक्सरला छान असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालून छान असं हे फिरवून घ्यायचं आणि याची पेस्ट अशी तयार करून घ्यायची. याच पद्धतीने सर्व पेस्ट आपल्याला येथे तयार करून घ्यायची. आता आपण जे पाणी तांदूळ भिजवलेलं होतं तेच यामध्ये घालून याला फिरवून घ्यायचं. आता डाळ येथे मी सर्वात शेवटी वेगळी अशी काढून घेते. कधीही तांदळामध्ये डाळ मिक्स करत नाही, तर डाळ छान बारीक होईपर्यंत आपण सगळ्यात शेवटी या पद्धतीने वाटून घ्यायची आणि नंतर ही डाळ आपण तांदळाची जी पेस्ट तयार केली त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने दोन्ही पेस्ट आपल्या येथे तयार करून झाल्या. आता ह्या आपल्याला रात्रभर अशा भिजून किंवा आंबवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही येथे पाहू शकता बारा किंवा चौदा तासानंतर हे पीठ छान असं आपलं फुगलेलं आहे. आता जाळी म्हणाल तर अतिशय उत्तम अशी जाळी आपल्या पिठाला येथे पडलेली आहे. आता यावर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पीठ अतिशय अलगद हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला फक्त वरच्या बाजूला थोडंसं पीठ येथे हलवून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला चमच्याने हे खालीवर करायचं आहे. आता एवढंसं मिक्स केल्यानंतर हे सोडून द्यायचं. त्यानंतर आपल्याला येथे इडलीची प्लेट घेऊन त्या प्लेटीमध्ये आपल्याला सर्वप्रथम तेल लावून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने जेवढ्या प्लेट असतात त्या प्लेटीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा घेऊन चमच्याच्या साहाय्याने अर्धा चमचा फक्त पीठ एका इडलीच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व इडली साच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि हवं असेल तर चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचं. आता दुसऱ्याही इडलीच्या प्लेटमध्ये याच पद्धतीने आपल्याला हे पीठ घालून घ्यायचं. आता दोन्हीही इडली पात्र येथे आपले भरून भरून झाल्यानंतर येथे हे पहा, इडली पात्रामध्ये ऑलरेडी मी दीड ग्लास पाणी घालून उकळण्यासाठी ठेवलं होतं. आता हे जे इडली पात्र आहे ते आपल्याला उचलून ह्या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. इडली पात्र दुसरं वरती ठेवताना ते नेहमी छिद्राच्या खाली इडली आली पाहिजे, म्हणजे दोन इडल्या एकावर एक आल्या नाही पाहिजे, तर एक इडली आणि एक छिद्र असं आलं पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. शिवाय यामुळे इडली ओली होत नाही, अतिशय मऊसूद आणि कोरडी बाहेर निघते. आता यावर झाकण ठेवून बारा मिनिटं याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता इडली होईपर्यंत येथे आपण खोबऱ्याची चटणी करून घेणार आहोत. त्यासाठी खोबऱ्याच्या चकल्या करून घेतल्या, एक चमचा शेंगदाणे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या. त्यानंतर या चटणीसाठी सर्वात महत्त्वाची येथे मी चिंच घेतलेली आहे आणि हिरवी कोथिंबीर काढून घेतली. आता सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. सर्वप्रथम येथे शेंगदाणे आणि खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर ओलं वाटण यामध्ये घालायचं आणि या पद्धतीने याचं दरदरीत असं वाटण तयार झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ लगेच ॲड करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ ॲड केल्यामुळं ही चटणी अतिशय उत्तम अशी तयार होते आणि पाणी घालून या पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे पहा, बारा मिनिटांनंतर आपली इडली येथे छान अशी टम्म फुगून तयार झालेली आहे.
आता चाकू घेऊन यामध्ये घालून पाहायचा. हे पहा, चाकूला अजिबात चिकटलेला नाही, म्हणजे आपली idli छान अशी शिजली गेलेली आहे. आणि तुम्ही येथे पाहू शकता की यामध्ये पाणी अजिबात जमा झालेलं नाही. तर झटकन झाकण बाजूला काढून घ्यायचं. हे पहा, आपली पहिली idli बाहेर निघलेली आहे. अतिशय जाळीदार आणि मौसूद अशी तयार झाली. आता याच पद्धतीने आपल्याला येथे सर्व इडल्या काढून घ्यायच्या आहेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण काही न घालता ही idli तयार केली आणि तुम्ही येथे पाहू शकता अतिशय सुंदर टम्म आणि जाळीदार ह्या इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अतिशय मौसूद अशी ही idli झालेली आहे. त्यामुळे पीठ भिजवताना पाणी आपल्याला व्यवस्थित घालायचं आहे. आता तयार करून घेतलेली खोबऱ्याची चटणी आपल्याला तडका देण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घ्यायची. नंतर तडका पॅन गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतलं. एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत, अर्धा चमचा हिंग घालायचं, त्यामुळे चव अतिशय सुंदर अशी येते. आता हा तयार केलेला तडका आपल्या चटणीवर घालून घ्यायचा. त्यानंतर हा घातलेला तडका गरमागरम आपल्याला आपल्या चटणीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. त्यामुळे चटणीची चव अतिशय उत्तम अशी येते आणि यामध्ये लिंबू वगैरे पिळायची गरज नाही. चिंच घातल्यामुळे याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तर आता येथे आपलं सर्व तयारी झालेली आहे. झटपट अशी idli आपण सर्व करून घेऊया. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने येथे आपण इडली रेसिपी पाहिली. Idli बरोबर खाण्यासाठी येथे खोबऱ्याची चटणी अतिशय झटपट अशी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण बनवली. शिवाय उन्हाळ्यामध्ये लिंब महाग असतात, तर ही टिप्स नक्की तुम्हाला कामी येईल. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.